बाजल्यान तालुक्यातील महड गावातील शेतकरी नवल दसरत आहिले यांच्या शेतातील शेतपळे हे कंपोज झाल्या कारणामुळे शेततळ्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला त्यामुळे त्याला मोठे पडले शेततळ्यातील पाणी नवल दसरत आहिले यांच्या शेतातून शेजारी शेतकरी वसंत शंकर चोरुने हिराबन अहिले विलास रामचंद्र कापडणे यांच्या शेतात शिरून कांदा मका तसेच कांद्याच्या बियाणांचे व रोपांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे या घटनेमुळे परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे चेतळे फुटल्याने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान हे मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने व प्रशासनाने घटनेची पाहणी करून त्वरित पंचनामा करण्यात यावा व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी मढ येथील शेतकरी वर्गाकडून केली जात आहे लोकशास्त्र विशेष प्रतिनिधी सटाना